सूरज चव्हाण गुलीगत. स्वार्थी जगासोबत लढ्या देवानं दिली मला ताकद. संघर्षाला भिडलो आता कोणाला नाही वाकत. वेगळा पॅटर्न पाहून कमेंट बॉक्स शिव्यांनी माझ्या भरल्या, त्यांना जाळाय ट्रॉफी जिंकल्या साध्या गौऱ्या पण नाही उरल्या. लोकांचे टोमणे खाणं जीवनाचा भाग अविभाज्य. जवा आणीन घरला ट्रॉफी तवा हलवी नाख राज्य. बिग बॉसचा विजेता होऊन मी घरी जवा येईल, सगळ्यात आधी मरी मातेचं दर्शन तवा घेईल. सगळ्यात आधी मरी मातेचं दर्शन तवा घेईल. ए वट्ट्यावरच्या टुकारांनो मला हसता काय, अख्ख्या गावालाच माहित मी किती जिद्दी हाय. जळू नको बाळा मी पण नक्की झळकल. तू एकटाच नाही तुझा बाप पण मला ओळखल, तुझा बाप पण मला ओळखल. लोकांच्या चालीनं समजा मी तितका नाही वेडा. आधी खाल्ले खूप खडे म्हणून खातो आता पेडा. लहानपणी जीव लावी भोळी माझी माऊली, ती गेल्यापासून भेटली आई मरी मातेची सावली. झालो जवा सक्सेस जळणाऱ्यांची मला आत्मा पावली. पडलो जवा एकटा सांभाळाय माझी आत्या धावली. भाग्यशाली मी जसा भाचा मला भेटला, त्याच्यामुळेच आज यशाचा शिखर मी हा गाठला, यशाचा शिखर मी हा गाठला. ए वट्ट्यावरच्या टुकारांनो मला हसता काय, अख्ख्या गावालाच माहित मी किती जिद्दी हाय. जळू नको बाळा मी पण नक्की झळकल. तू एकटाच नाही तुझा बाप पण मला ओळखल. पिदाड्यांचं तोंड पाहून बापाचा चेहरा मला आठवतो. पोट भरण्या खालेना निवद उरात जिद्द पेटवतो. प्रवास भले कठीण तरी मिळवीन मी स्थान. संघर्षातून जिंकणार आणि यश माझा मान. फिरायचो जवा गावात हसायचे तवा समदे, तेच आज म्हणतात त्या व्हिडिओत मला येऊ दे. सगळे निघले स्वार्थी हा अर्थ तवा उमजला. आपल्यांनीच केला घात तवा माणूस मला समजला, तवा माणूस मला समजला. अरे वट्ट्यावरच्या टुकारांनो मला हसता काय, अख्ख्या गावालाच माहित मी किती जिद्दी हाय. जळू नको बाळा मी पण नक्की झळकल. तू एकटाच नव माय, तुवा बाप पण मला ओळखल, तुवा बाप पण मला ओळखल.